तालुक्याच्या वतीनं जे संसदेत वक्फ बिल पास केलेलं आहे त्याच्या विरोधात आज आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. मला वाटतंय की हे वक्फ बिल किंवा हे वक्फ कायदा एकोणीसशे तेवीस पासून आहे आणि त्यानंतर एकोणीसशे पासष्ट नंतर त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव ला त्यामध्ये सुधारणा करण्यात आली. हा वक्फ बोर्ड कशासाठी असतो? प्रत्येक देवस्थानच्या जसं इनामी जमीन असतात तशाच ह्या इनामी जमीन मुस्लिम समाजानंच दान केलेल्या जमीन ह्या वक्फ बोर्डामध्ये आहे. त्या समाजाच्या कल्याणासाठी ह्या जमिनी आहेत. म्हणजे त्यात मस्जिदीची सुधारणा असेल, सर्व समाजाची सुधारणा असेल, असे हे कायदे त्यामध्ये आहेत. त्या कायद्यामध्ये आता त्यांनी बदल करून घेतलेला आहे. म्हणजे हे त्यांना ह्या जमिनी हडपायच्यात आणि मोठ्या उद्योगपतींच्या घशात घालायच्यात. तुम्ही पाहताय भारतामध्ये रेल्वेच्या जमिनी असतील, बी एस एन एलच्या जमिनी असतील, विमानतळाच्या जमिनी असतील, विमानतळ असतील, हे अदानी आणि अंबानींच्या घशात घालण्याचं काम केलेलं आहे. मोठी मोठी बंदरं हे अदानींच्या ताब्यात दिलेली आहे. त्यांना ह्या वक्फ बोर्डाच्या जमिनी, तुम्हाला वाटतंय की नाना फक्त आपल्या वक्फ बोर्डाच्या जमिनी किंवा मुस्लिमांच्या जमिनी नाही, आज देवस्थानच्या जमिनी, ख्रिश्चन समाजाच्या जमिनी सुद्धा त्यांचा डोळा आहे. आज या ठिकाणी तुळजापूर देवस्थानच्या साडेचार हजार एकरवर त्यांचा डोळा आहे. त्यांनी या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प राबवलेला आहे. पन्नास टक्के उत्पन्न त्या स्वतःला आणि त्या कंपनीला पन्नास टक्के उत्पन्न असं त्यांचं भागीदारी पण झालेली आहे. ही चुकीची भागीदारी आहे. तेथील शेतकऱ्यांना मला वाटतं की अमृतवाडीचे शेतकरी त्या ठिकाणी बरेच मुस्लिम शेतकरी देवस्थानच्या जमिनीवर आहे. ज्या काही मोकास इनाम आहे, खालसा केलेल्या जमीन आहेत, त्या ठिकाणी मुस्लिम समाज असेल, बहुजन समाजाचे शेतकरी काम करतात किंवा तिथं त्या शेती करतात. या ठिकाणी शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. मला वाटतंय की या वक्फ बोर्डाला आपण सर्व स्तरावरून विरोध केला पाहिजे. आतापर्यंत कितीतरी कायदे लोकांच्या विरोधात ज्यावेळेस लोक विरोधात जातात त्यावेळेस मागं घेऊ शकतात, त्यामुळं आपण बघितलंय हरियाणा पंजाबमध्ये शेतकऱ्यांवर किती अन्याय केला त्यांनी. ती तीन काळे काय कायदे जे केले होते शेतकऱ्यांवर, ते त्यांच्या शेतकऱ्यांचा विरोध बघून ते मागे सुद्धा घेतले गेले. तसाच आपला विरोध हा हे बिल जे वापस घेण्यापर्यंत आपण गेलं पाहिजे. या देशाचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी सभागृहामध्ये दोन दिवस सभागृह चाललं, त्यामध्ये आवाज उठवला. मल्लिकार्जुन खरगे साहेब राष्ट्रीय पक्ष काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते, आणि त्यानंतर आपले राज्यसभेचे महाराष्ट्रातून गेलेले इम्रान प्रतापगडी त्यांनी फार मोठं चांगलं भाषण या ठिकाणी वक्फ बोर्डावर आणि या वक्फ जमिनीवर केलेलं आहे. हजारो एकर जमीन, लाखो एकर म्हणजे नऊ लक्ष एकर जमीन या वक्फ बोर्डाकडे आहे. आणि त्या त्या संपूर्ण देशामधल्या तीस पस्तीस कोटी मुस्लिमांना जगवण्याचं काम हे वक्फ बोर्ड करत असतं. किंवा त्या समाजाचं उन्नती असेल, त्याचं शिक्षण असेल, त्यांचं धार्मिक भावना असतील, ते जपण्याचं काम हे वक्फ बोर्ड करत आहे. आणि जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही पण या ठिकाणी आपल्या या विरोधात तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी जम जमलेलो आहोत. आज नाना या ठिकाणी हे मोदी आणि शहा आज दलित समाजाला जवळ करतात म्हणतात, एकीकडून आम्ही एवढं दिलं म्हणतात आणि एकीकडे आंबेडकरांचा अपमान करतात. हे तुम्ही आम्ही जाणलं पाहिजे. आज काय म्हणाले संसदेत मागच्या वेळेस, आंबेडकर आंबेडकर काय करता तुम्ही, एखाद्या देवाचं नाव घ्या देव प्रसन्न होईल म्हणले. हा आंबेडकरांचा अपमान आहे का नाही? आपल्या समाजाचा अपमान आहे, आपल्या देशाचा अपमान आहे. ज्यांनी राज्यघटना लिहिली त्यांचा अपमान करतात, मुस्लिमांचा अपमान करतात आणि जाती जातीमध्ये भांडणं पेटवण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. आणि आज मला वाटतंय की आपण सर्व मुस्लिम बांधवच एकीकडे नाही तर सर्व समाज तुमच्या पाठीशी आहे, सर्व पक्ष तुमच्या पाठीशी आहेत, महाविकास आघाडी तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आहोत आणि शेवटपर्यंत जोपर्यंत बिल वापस होत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष आपल्या पाठीशी राहील, एवढंच या ठिकाणी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो भारत सरकारनं किंवा अमित शहा, मोदी या दोघांनी या हुकुमशहाने मिळून जे काय या भारत देशामध्ये जे हाहाकार माजवलेला आहे, या या दोघांचा निषेध करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. वक्फ बोर्ड ही जमीन पूर्णपणे मुस्लिम समाजाची जमीन असून ही जमिनीची जी प्रक्रिया आहे किंवा इत- ह्या जमिनीचा इतिहास आहे, हा इतिहास पूर्णपणे हजारो वर्षापासून ह्या मुस्लिम समाजाच्या ताब्यामध्ये आहे. परंतु इथं काय जातीवादी लोकांच्या मनामध्ये एक विष कालवलं जातं आणि त्यांच्या या कार्यकर्तृत्वामधून मुस्लिम समाजाला त्रास देण्याचं काम, त्यांना इथं हीन लेखण्याचं काम किंवा त्यांच्यावर अन्याय करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. या आर एस एसच्या पिलावळीचं हे सग-, हे सगळ्यात मोठं षडयंत्र आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून हा जो लढा आहे वक्फ बोर्डाचा, हा कायदा कसा वापस करता येईल, परत घेता येईल यासाठी पूर्ण भारतभर आंदोलन केलं पाहिजे. आणि आपण सर्वांनी मिळून या वक्फ बोर्डाचा जो कायदा तयार केलेला आहे हा कायदा कसा रद्द करता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. सर्व विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, सगळे पक्ष असतील, कुठल्याही पक्ष असतील, त्या पक्षांनी एकत्रित येऊन पूर्णपणे तीव्र आंदोलन केलं पाहिजे आणि तीव्र विरोध करून हा कायदा कसा रद्द करता येईल हे बघितलं पाहिजे. कारण का आज बिहारला एक आंदोलन चालू आहे जो
हेतू पुरस्पर मुस्लिम समाजावर अन्याय करत आहे असे स सर्वच फक्त मुस्लिमांचीच नाही तर सर्वांचीच भावना आहे. केंद्र शासन वाढती बेरोजगारी, महिलांवरील अत्याचार, शेतकऱ्यांचे प्रश्न या सर्व बाबींवर त्यांनी लक्ष केंद्रित करायच्या ऐवजी त्या सर्व जनतेचं ह्या गोष्टींकडे लक्ष विचलित करायचं काम, जाती धर्मामध्ये भांडण लावायचं काम केंद्र शासन करत आहे. केंद्र शासनाला एकच विनंती की हे असले तुम्ही जे उद्योग करत आलात ते बंद करून समाजासाठी सर्व धर्म समभाव हा हेतू ठेवून सर्व घटकांना न्याय द्यायचं काम करावं, तरुणांच्या हाताला रोजगार द्यावा.
वक्फ बिल मागे, वक्फ बिल मागे.
सर्वात लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये वक्फ बिल जे पास केलंय ते अवैधरित्या, अन अनधिकृतरित्या एकदम घाई गडबडीत पास केलेलं बिल आहे. त्यासाठी उस्मानाबाद जिल्ह्यात सर्व मुस्लिम बांधव, बहुजन बांधव या आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या बिलाला प्रचंड प्रमाणामध्ये विरोध आहे. मुस्लिम बांधवातून आहे, पण सर्व समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या वक्फ बिलाच्या जे ज्यांनी समर्थन केलं आहे त्यांचा निषेध करतो. ज्यांनी हे बिल आणलंय हे भाजपा सरकार, महायुती सरकारचा सुद्धा या ठिकाणी धिक्कार आणि निषेध करतो आम्ही. कारण की जे काही एकोणीसशे पंच्याण्णवचा वक्फ बिल कायदा, सुधारणा कायदा होता, त्यामध्ये त्यांनी आज बदल केलेला आहे आणि ह्या बदलामध्ये बराच अधिनियम आणि नियम बदललेले आहेत, जेणेकरून मुस्लिम समाज असेल, मस्जिदी असतील, मदरसा स्कूल असतील किंवा त्या समाजावर अनेक प्रकारे अन्याय होत आहे. मला वाटतंय की ह्यामध्ये देशामध्ये अनेक प्रश्न असताना महागाईचा प्रश्न आहे, पीक विम्याचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आज लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देतो म्हणले तर ते पंधराशे रुपयेपर्यंत सीमित झालेले आहेत. अनेक आश्वासनं शेतकऱ् शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो म्हणणारे हे राज्यकर्ते आज दुसरीकडं मन विचलित करून या ठिकाणी हे हिंदू मुस्लिमांमध्ये भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. आणि आज हे जे काही काळा कायदा आहे तो मागं घेण्यापर्यंत आपण सर्वजण मुस्लिम बा बांधवासमोर आणि जिल्हा काँग्रेस कमिटी असेल, आज भारताचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी, मल्लिकार्जुनजी खरगे साहेब आणि आपले राज्यसभेचे खासदार इम्रान प्रतापगडी हे अभ्यासपूर्ण भाषण करून त्या ठिकाणी वक्फ बिलाला विरोध केला. दोन दिवस हे लोकसभा आणि राज्यसभा चालली, त्यानंतर त्यांनी मतदान घेऊन या ठिकाणी मतदान घेऊन या ठिकाणी हा विधेयक संमत केलं. पण हे विधेयक मला वाटतं की फार काळ टिकणार नाही, त्याला विरोध प्रचंड प्रमाणामध्ये होत आहे. हा काळं बिल जे आहे किंवा काळा कायदा आहे हे मागं घेण्यासाठी आपण सर्व मुस्लिम बांधवाबरोबर राहण्याचा आपण आम्ही ग्वाही देतो. आणि यापुढूनही आज तर धरले आंदोलन आहे, येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करू असा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत.
आज वक्फ बोर्ड विरोधात जे आंदोलन झाले त्याच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे? बिलावर.
वक्फ सुधारणा कायदा देशातील संसदेने लोकसभा आणि राज्यसभा याच्यामध्ये पास करून त्याचा अध्यादेशसुद्धा निघालेला आहे. हा जो वक्फ कायदा आहे हा ह्या देशातील राहणाऱ्या तीस पस्तीस कोटी मुस्लिम समाजाच्या विरुद्धच आहे. मुस्लिम समाजामध्ये या कायद्याला मान्यता नाही, म्हणूनच काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत या कायद्याच्या विरोधात लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. एक शांततेच्या मार्गाने आम्ही आज पूर्ण जिल्ह्यामध्ये शुक्रवारी पूर्ण जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन हा कार्यक्रम आयोजित करून प्रत्येक तालुक्यामध्ये धरणे आंदोलन घेऊन या कायद्याला आम्ही विरोध करीत आहोत. आणि हा कायदा जो आहे तो सरासर घटनेच्या कलम चौदा, पंधरा, प पंचवीस, सव्वीस व एकोणतीस या आम्हाला घटनेने दिलेल्या मूलभूत अधिकारावरच ह्या कायद्यामुळे गदा येत आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही हा या कायद्याला आमच्या जे वरिष्ठ लोक आहेत त्यांनीसुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये जवळजवळ पंधरा याचिका दाखल करून या कायद्याला चॅलेंज केलेला आहे. आणि येत्या स सहा सात दिवसात त्याला सुप्रीम कोर्टामध्ये सर्क्युलेशन मिळून या कायद्याच्या जी प्रोव्हिजन्स आहेत त्याची धज्जी उडवली जाईल व आम्हाला विश्वास आहे की सुप्रीम कोर्टामध्येच आम्हाला याबद्दल पूर्ण न्याय मिळेल. जर आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये याबद्दल न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून या कायद्याला विरोध करून हा कायदा परत घेण्यासाठी आमची लढाई ही शेवटपर्यंत चालू होईल, चालू राहील असा निर्धार सर्व आम्ही जा सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्ही ठरवलेला आहे आणि हा लढा आम्ही कायम चालू ठेवणार आहोत.
एकीकडे मोदी सौगात द्यायची आणि एकीकडे मुस्लिम समाजाची जमीन मोठ्या मोठ्या उद्योगपतींच्या खिशात घालायची. दोन हजार चौदापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत या देशात भाजप सरकारचे आठशे पंचवीस खासदार निवडून आले. या खासदारामध्ये एकही खासदार मुस्लिम समाजाचा नव्हता. या खासदारामध्ये एकही मुख्य मंत्री हा मुस्लिम समाजाचा नव्हता. त्यांनी पहिल्या आपल्या विचारात बदल करावा आणि परत वक्फ बोर्डच्या कायद्यामध्ये बदल करावा. सुधारणा आपल्या विचारात करावी, नंतर मुस्लिम समाजाचे हित जोपासावे.
गोरगरीब मुस्लिमांचा याच्यामुळे फायदा होणार असं सरकारचं म्हणणं आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
गोरगरीब जनतेचा फायदा आणि भाजप सरकार हे कुठं तर हास्यास्पद वाटतंय. त्याने मुस्लिम समाजाचा विचार सोडून इतर समाजाचा सुद्धा विचार करावा. मुस्लिम समाज आणि मुस्लिम वक्फ बोर्ड यासाठी सक्षम आहे.